मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? हाडलं बनवून जणू साईन ये राम की हे तुम्हाला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचा माझ्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आज आज भंडारा आहे, आज सत्यनारायणची पूजा पण आहे. तुम्हाला सर्व दाखवतो काय काय सग सगळं. हरिपाठ पण आहे गाईज, ते दाखवेन. ओके,
यावक नैवेद्यं समर्पयामि.
आता आरतीची वेळ झाली आहे, तुम्हाला दाखवतो गाईज. पाठ चालू आहे. आम्ही ना मी तू डीजे सांभाळते. होय काय रा हिचा चश्मा घेतलाय, कसं दिसता? शॉप आहे. काय काय
छपरी.
जेवायला बसलो, माझा पाय जाम दुखायला लागले, मला चालायला जमत नाही. उद्या दवाखान्यात जायलाच लागेल. तुम्हाला दाखवतो. चणा मिक्स, पापड, भजी, खीर, दाल भात ना जलेबी. ओके काय जेवतो ना, बाहेर थोडं कॅप्चर करतो ना झोपीन. मला दवाखान्यात जायला लागेल उद्या.
हर सोमवार रोज चालू झालेला आहे.
हॅलो चेक हॅलो हॅलो. समाजसेवक दिनेश पाटील, उद्योगपती उद्योगपती विनायक देवलीकर, हर्षद नंदू देवलीकर, उद्योगपती पायल, दीपेश ज्ञानेश्वर मार्के, शिराटपाडा.
मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? आडलं बनवून जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला, मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का? आडलं बनवून जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला, मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का? ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला, मी निघालो, तुम्ही येता का? राम नाम की है तो माला गौतम वाला.
दहा वाजून पंधरा मिनिटं झालेली आहेत. सगळीजण आता जायला लागली. आता सर्व झालं. आता बघा कोण आली. तुम्ही एवढे लवकर कसे आले?
अरे गाडी नव्हती गाडी.
काय गाडी नव्हती?
अरे गाडी नव्हती तर काय करू मी तरी?
नावरी रातचे आलास, घराची काय बोलली नाही का मग तुला?
चल. नाही, चल आता चाललो.
काय आपला पार्टनर.
चल भाई, चला आता जा रहे हम घर पे.
जेवलास का मग?
मग काय नाही जेवलेलं आता जात.
काय जेवलास? जेवतेस तू रे भाई?
नाही, पेट्रोल टाकायचं.
जेवते का? म्हणजे आवराची तू भाई मला भेटायला आलेला.
मग तू बोलवलेलं तर आम्ही आलो.
बाबा बाबा, आवरी दोस्ती जिगरी भाई आपली. चल मग चल जा. काय
पेट्रोल नाही गाडीत, तर पेट्रोल टाकायला गेला असेल मालवडीला.
तर मना माहिती नाही, मना सांगू नको ते.
चल मी चालतो.
हम्म, चल
तू चल.
Bye bye.
तर गाईज, आता सगळीजणं जायला लागली. दहा वाजून पंधरा मिनटं झाल्यात. आता थंडी लागायला लागली गाईज. चला गाईज, उद्या दवाखाना आहे. उद्या येते परवा दवाखाना आहे म्हणजे आहे. पाय जाम दुखायला लागलेत. चला गाईज, ब्लॉग एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर शंभर टक्के लाईक करा. ओके, ओम साईराम मित्रांनो, बाय.